नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, नागपूर महानगरपालिकेची मित्रांनो जाहिरात आलेली आहे. गट क ची पदे सरळ सेवेने भरली जाणार आहेत. तर मित्रांनो एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी ही जाहिरात आहे आणि यास मित्रांनो संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्हाला फॉर्म भरायची मित्रांनो फीस जी फीस आहे, परीक्षा शुल्क, तर अराखीवसाठी एक हजार रुपये फीस असेल. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी नऊशे रुपये फीस असेल. माजी सैनिक उमेदवारासाठी परीक्षा शुल्क मित्रांनो लागू राहणार नाही. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, तर परीक्षेचे मित्रांनो कोणत्या दर्जाचे प्रश्न विचारले जाणार आहेत, तर परीक्षा शुल्क वगैरे मित्रांनो आत्ता सांगितलेलं आहे. तर कोणकोणचे पदे आहेत सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मित्रांनो अशाच मित्रांनो व्हिडिओचे, अशा जाहिरातीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा मित्रांनो, फॉर्म भरायची जी डेट आहे, परीक्षा परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याचा जो कालावधी आहे सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीस. तर कोणकोणती पदे आहेत पहा. तर कनिष्ठ लिपिकसाठी साठ जागा आहेत मित्रांनो आणि त्यासुमार त्यासोबत मित्रांनो सातव्या वेतन आयोगानुसार तुमची वेतन श्रेणी असेल. कनिष्ठ लिपिकसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी मित्रांनो पेमेंट असेल. तर नंतरचं पद आहे विधी सहाय्यक, यासाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी वेतन श्रेणी असेल. सहा पदे आहेत मित्रांनो विधी सहाय्यकसाठी. तर नंतरचं पद आहे कर संग्राहक, यासाठी मित्रांनो चौऱ्याहत्तर जागा आहेत. नंतरचं पद आहे ग्रंथालय सहाय्यक, यासाठी आठ जागा आहेत. तर स्टेनोग्राफर यासाठी दहा जागा आहेत. नंतरचं पद आहे लेखापाल, यासाठी दहा जागा आहेत. नंतरचं पद आहे मित्रांनो सिस्टीम ॲनालिस्ट, यासाठी एक जागा आहे. नंतरचं पद आहे हार्डवेअर इंजिनियर, यासाठी दोन जागा. तर डेटा मॅनेजरसाठी एक जागा, तर प्रोग्रामरसाठी दोन जागा, अशा एकूण एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी मित्रांनो जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो अतिशय चांगले पदे आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. तुम्ही शैक्षणिक अर्हतेमध्ये मित्रांनो कोणत्याही शाखेचा पदवीधरही लागेल आणि त्यासोबत मित्रांनो वेगवेगळी शैक्षणिक अर्हताही दिलेली आहे. तर पहा, प्रत्येक पदानुसार आपण शैक्षणिक अर्हता पाहणार आहोत. तर येथे मित्रांनो प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत, तेही तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. प्रत्येक पदानुसार ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल. तर पहा, पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदानुसार मित्रांनो वेगवेगळी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. यामध्ये काही मित्रांनो तांत्रिक पदेही आहेत. तर कनिष्ठ लिपिक पद आहे, तर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल. सोबतच तुम्हाला मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे.
त्यासोबतच तुम्हाला M S C I T लागेल. तर विधी सहाय्यकसाठी पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी लागेल. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील किमान पाच वर्षाची नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील पाच वर्ष वकिलीचा अनुभवही लागेल. तर कर संग्राहक पद आहे, यासाठी कोणत्याही शाखेची पदवी लागेल. सोबतच तुम्हाला मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. तर संगणक अर्हतेबाबत तर मित्रांनो M S C I T तुम्हाला लागेल. नंतरचं पद आहे मित्रांनो ग्रंथालय सहाय्यक. तर यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच तुम्हाला एस एस सी उत्तीर्ण पाहिजे आणि ग्रंथालयाचं ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स पाहिजे. नंतरचं पद आहे स्टेनोग्राफर. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल. तर मराठी व इंग्रजी ट लघुलेखक ऐंशी शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. तर संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता लागेल. एम एस सी I T तुम्हाला लागणार आहे. तर शासनाची मराठी चाळीस व इंग्रजी साठ शब्द प्रति मिनिट वेगाचे टंकलेखनाचे परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. आणि अनुभव पहा, शासकीय निमशासकीय कार्यालयातील स्टेनोटायपिस्ट पदाचा तीन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. नंतरचं पद आहे लेखापाल रोखपाल. तर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी लागेल. तर भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील local finance management D F M पदविका उत्तीर्ण अथवा एल जी एस डी किंवा G D C and A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य असेल. तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लिपिक लेखा या पदावरील किमान पाच वर्षाची नियमित सेवा लागेल. नंतरचं पद पद आहे मित्रांनो सिस्टीम ॲनालिस्ट. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील ए I C T ईद्वारा मान्यताप्राप्त पदवी बी ई कॉम्प्युटर अर्हता आणि सिस्टीम ॲनालिस्ट प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील तीन वर्षाचा अनुभव. तर महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राप्त असेल. तर नंतरचं पद आहे मित्रांनो हार्डवेअर इंजिनियर. यासाठी पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील ए I C T द्वारा मान्यताप्राप्त पदवी बी कॉम्प्युटर अँड आणि संगणक देख देखभाल व दुरुस्तीचा तीन वर्षाचा अनुभव किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कॉम्प्युटर हार्डवेअरमधील पदविका आणि पाच वर्षाचा अनुभव. तर महापालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल.
तर नंतरचं पद आहे प्रोग्रामर. तर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका म्हणजेच डिप्लोमा अर्हता आणि सिस्टीम ॲनालिस्ट प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील एक वर्षाचा अनुभव लागेल. तर महापालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. तर मित्रांनो, नंतरचं पद आहे डेटा मॅनेजर. यासाठी शैक्षणिक अर्हता पहा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील ए I C टीद्वारा मान्यताप्राप्त पदवी बी कॉम्प्युटर अर्हता आणि सिस्टीम ॲनालिस्ट प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील तीन वर्षाचा अनुभव. तर महानगरपा महापालिकेतील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. तर मित्रांनो, ही सो संपूर्ण आपण पदानुसार शैक्षणिक अर्हता पाहिलेली आहे. तर पहा, नंतरचा महत्त्वाचा जो पद आहे मित्रांनो, न महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर वयोमर्यादा. तर वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा गणना करण्याचा दिनांक जो आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर किमान वयोमर्यादा सर्व पदांकरिता अठरा वर्ष असेल. तर कमाल वयोमर्यादा पहा, अराखीवसाठी अडोतीस वर्ष, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष. तर माजी सैनिकासाठी अराखीवसाठी अडोतीस प्लस सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष असेल. तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा पहा त्रेचाळीस वर्ष सै सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष असेल. तर माजी सैनिककरिता कमाल वयोमर्यादा पंचावन्न पंचावन्न वर्ष इतकी असेल. तर दिव्यांगसाठी पंचेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग व्यक्तीसाठी पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्तासाठी पंचेचाळीस वर्ष, पदवीधर पदवी यांच्यासाठी मित्रांनो पंचावन्न वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. तर संगणक हाताळणीबाबत सविस्तर येथे माहिती आहे, ती पाहून घेऊ शकता तुम्ही. टंकलेखन अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट याबद्दल ही माहिती आहे. तर पहा, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. निवड प्रक्रिया मित्रांनो अशी केली जाणार आहे. तर निवडीची पद्धत बद्दल ही सविस्तर माहिती आहे. तर परीक्षेचे स्वरूप पहा, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने परीक्षा C B C B T test घेतली जाईल तुमची आणि नंतर तुमचं मित्रांनो नॉर्मलायझेशन करून केलं जाईल. तर पहा, इथे परीक्षेचे स्वरूप दिलेलं आहे. तर पदनाम कनिष्ठ लिपिकसाठी अतांत्रिक पद आहे हे. तर मित्रांनो मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे मित्रांनो पंचवीस पंचवीस मार्काचे असे प्रश्न असतील. तर मित्रांनो मराठी व इंग्रजीसाठी उच्च माध्यमिक शाळा बारावीचा दर्जा असेल. तर बौद्धिक चाचणी सामान्य ज्ञानासाठी पदवीचा दर्जा असेल. तर माध्यम मित्रांनो मराठी इंग्रजी असेल, मराठीसाठी मराठी, इंग्रजीसाठी इंग्रजी. तर बौद्धिक चाचणी सामान्य ज्ञानासाठी मराठी व इंग्रजी असेल. तर प्रश्नसंख्या शंभर, गुण दोनशे अशी एकूण दोनशे गुणांचा पेपर असेल.
नंतरचं मित्रांनो पद आहे विधी सहाय्यक, तांत्रिक पद आहे मित्रांनो ही. मराठीसाठी पंधरा प्रश्न, इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणीसाठी पंधरा, सामान्य ज्ञानासाठी पंधरा आणि तांत्रिकसाठी मित्रांनो चाळीस प्रश्न असतील. तर मित्रांनो उच्च माध्यमिक व व उच्च माध्यमिक शाळा बारावीचा दर्जा असेल मराठी इंग्रजीसाठी, बौद्धिक चाचणी सामान्य ज्ञानासाठी पदवीचा दर्जा असेल, तांत्रिकसाठी तांत्रिक विषय असतील. तर मित्रांनो अशी एकूण दोनशे गुणांचा पेपर असेल. तर कर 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 संग्राहकसाठी मित्रांनो अतांत्रिक पद आहे हे. तर मित्रांनो यासाठी दोनशे गुण असेल, दोनशे गुणाचा पेपर होईल. ग्रंथालय सहाय्यकसाठी अतांत्रिक पद आहे, तर मित्रांनो यासाठी दोनशे गुणांचा पेपर होईल. तर प्रोग्रामर मित्रांनो तांत्रिक पद आहे, तांत्रिकसाठी चाळीस प्रश्न मित्रांनो वेगळे असतील. बाकीचे जे मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी तर सामान्य ज्ञानासाठी पंधरा पंधरा प्रश्न असतील मित्रांनो. तर स्टेनोग्राफर तर हे मित्रांनो तांत्रिक पद आहे. लेखापाल, रोखपाल तर हे मित्रांनो अतांत्रिक पद आहे, दोनशे गुणांची प पेपर होईल याचा यासाठी. सिस्टीम ॲनालिस्ट तांत्रिक पद आहे, तांत्रिकसाठी चाळीस प्रश्न असतील. तर मित्रांनो नंतरचं पद आहे हार्डवेअर इंजिनियर, यासाठी तांत्रिक पद आहे, तांत्रिकसाठी चाळीस प्रश्न. तर मित्रांनो डेटा मॅनेजर यासाठी तांत्रिक पद आहे, तांत्रिकसाठी चाळीस प्रश्न वेगळे असतील. तर पहा मित्रांनो, परीक्षेकरिता अर्ज करण्याची जी पद्धत आहे, तुम्हाला नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन खाते करा करून मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. तर प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणे मित्रांनो आवश्यक आहे. तर तुम्हाला हे मित्रांनो डॉक्युमेंट लागतील. तर मित्रांनो चांगले पदे आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसा असाल तर. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.